चर्मकार महासंघातर्फे मयत कुमारी कैलासवासी उन्नती संजय महालेच्या मारेकऱ्यांना अटक करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. सेवाभावी संस्था महाराष्ट्रतर्फे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुचाकी गाड्या चोरीस जात असल्याने दिले निवेदन. सम्यक विद्यार्थी आंदोलन धुळे शहरतर्फे कैलासवासी उन्नती संजय महाले यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी होण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. धुळे जिल्हा राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे आज दिनांक एकोणतीस अकरा सतरा रोजी दुपारी माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. मयत कुमारी कैलासवासी उन्नती संजय महाले हिचे मारेकऱ्यांना मोकाट सोडल्याचा जाहीर निषेध करीत आहे. वाढीव कलम तीनशे दोन लावून दोघे दोषी सरांना अटक करावी. सकाळी दहा वाजेच्या सुमारास प्रमोद नगर परिसरात घर भाड्याने राहणारे मयत उन्नती संजय महाले हिने संकल्प क्लासेसच्या शिक्षकांच्या जाचास कंटाळून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. चोवीस तास होऊन देखील अद्याप देवपूर पश्चिम पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी प्रमुख आरोपीला अटक केलेली नाही. या कामी मयत उन्नती संजय महाले हिचे वडील संजय वसंत महाले यांनी लेखी स्वरूपात तक्रार दाखल केल्यानंतर अद्याप पावितो तपास पोलीस अधिकारी व कर्मचारी हे हेतू पुरस्कार आरोपींना अभय देत आहे. आरोपींना जामीन मिळावे का मदत करीत असल्याचे आमचे निदर्शनास आलेले आहे. हे निवेदन देताना दिनेश महाले अध्यक्ष, रमेश अहिरे, विठ्ठल पवार, संतोष बागले, शरद गांगुडे, नारायण नेरकर, रत्नाकर वसईकर, बाबुराव नेरकर, बी डी महाले, हिम्मतराव वाघ, रमेश बागुल आदी हे निवेदन देताना उपस्थित होते.
घडली. कुमारी उन्नती संजय महाले ही खाजगी क्लासमध्ये, संकल्प क्लासमध्ये ट्युशनसाठी जात होती आणि त्या ट्युशनला जात असताना तेथील संचालक, शिक्षक वर्ग यांनी कुमारी उन्नतीला सगळ्या विद्यार्थ्यांसमोर अपमानास्पद वागणूक दिली आणि अपमानास्पद शब्द वापरून त्यांना बोलले. तिचा अपमान झाला आणि त्याचा संताप येऊन तिने आत्महत्या केली. आणि या आत्महत्येला प्रवृत्त करणारे जे दोघं शिक्षक आहेत, एक गिरीश साळुंके आणि नरेंद्र महाले यांना अटक होऊन कडक कठोर शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि अधिकारी कर्मचारी महासंघ या आमची या सगळ्या वतीने आम्ही आज सगळ्यांना आंदोलन करून मागणी.
एकता सेवाभावी संस्था महाराष्ट्रतर्फे आज दिनांक एकोणतीस बारा सतरा रोजी दुपारी माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन देण्यात आले. सिव्हिल हॉस्पिटल चक्करबर्डी येथे होत असलेल्या दुचाकी गाड्यांचे ठेकेदाराविषयी व चोरांविषयी पार्किंग केलेल्या गाड्या रोज चोरीत जात असतात. त्यातच हा परिसर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्यामुळे त्या ठिकाणी प्रत्यक्ष पोलीस बंदोबस्त हा उपलब्ध नसतो. या प्रकारामुळे सिव्हिल हॉस्पिटलची सुरक्षा कोणाच्या हवाली आहे याचे उत्तर सर्व धुळेकरांना हवे आहे. दुचाकी गाड्यांचे चोरींचे प्रमाण वाढ वाढूनही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही न होत असल्याने कशाचे प्रतीक राहिलेले नाही असे वाटते. चोरलेल्या गाड्या हस्तगत न होणे, कोणत्याच चोराला अटक न होणे, पार्किंगसाठी ठेकेदार नेमण्यासारखे बो बोटचकी उपाय न करणे असा प्रकार या ठिकाणी सुरू होत आहे. आमच्या संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष यांना सत्तावीस नोव्हेंबरलाच प्रकारातून मोठा मनस्ताप सहन करावा लागला. मालेगावचे नातेवाईकांना भेटण्यासाठी आत गेले असता पाच मिनिटात त्यांची मोटरसायकल नाहीशी झाली. ठेकेदारांकडून त्यांना अपमानास्पद वागणूक मिळाली. हे निवेदन देताना जमील शाह, अताउर रेहमान, शकील अन्सारी, कासिम शेख, जुबेर शाह, फिरोज खाटीक आदी हे निवेदन देताना हजर होते.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ठेकेदाराचा मनमानीपणा थांबलाच पाहिजे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ठेकेदाराचा मनमानीपणा थांबलाच पाहिजे.
अन्सारी अताउर रहमान, एकता सेवा भावी संस्था जिल्हा उपाध्यक्ष. आज जिल्हाधिकारी कार्यालयात आपल्या आपल्याला एक निवेदन देण्याचे आहे. सिव्हिल हॉस्पिटल संदर्भात हे निवेदन आहे. अ, सिव्हिल हॉस्पिटल आवारात दो दुचाकी चोरीचे प्रकरण खूप वाढलं आहे आणि हे जे चालू आहे बेकायदेशीर जनतेला जनतेची लूट चालू आहे आणि त्याच्यात हे पावती घेत आहे आणि व परत पावती घेऊन पावती देऊन परत पावती घेऊन घेत आहे आणि हे बेकायदेशीर जे काम चालू आहे, पाच रुपयाची जागी दहा रुपये घेत आहे आणि लोकांची गैरसोय झाली आहे. त्यामुळे बाहेरच्या लोकांना खूप त्रास आहे आणि धुळेकरांनाही खूप मोठ्या प्रमाणात.
सम्यक विद्यार्थी आंदोलन धुळे शहर तर्फे कैलासवासी कुमारी उन्नती महाले यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी होण्यासाठी आज दिनांक एकोणतीस अकरा सतरा रोजी दुपारी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. धुळे शहरातील देवपूर भागातील कोचिंग क्लासमधील विद्यार्थिनीने आत्महत्या केली. कोचिंग क्लासमध्ये शिक्षकांनी अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे सदर विद्यार्थ्यांनी रूममध्ये गळफास लावून आत्महत्या केली. सदर आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या शिक्षकावर ताबडतोब कठोरातील कठोर शिक्षा करण्यात यावी. क्लास चालक शिक्षकाला लवकरात लवकर अटक करावी.
सदर तरुणीवर शारीरिक शो शोषण करण्याचा संशय आहे. या संबंधित क्लासमधील सर्व विद्यार्थ्यांचे जाब जबाब घेण्यात आले. खरे दोषी सापडतील. संकल्प क्लास विद्यार्थ्यांचे जाब जबाब घेण्यात आले. खाजगी क्लासेस ताबडतोब बंद करण्यात यावे. प्राध्यापक अध्यापनाचे काम करून खाजगी क्लास चालवित असतील तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे. योगेश जगताप, योगेश बोरसे, संतोष केदार, भोला आहिरे, राकेश अहिरे, गौतम बोरसे असे हे निवेदन देताना हजर होते.
महालेला न्याय मिळालाच पाहिजे. महाले कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. खाजगी क्लासेसवर कारवाई झालीच पाहिजे. मोकाट आरोपींना अटक झालीच पाहिजे. उन्नती महालेला न्याय मिळालाच. खाजगी कोचिंग क्लासमध्ये उन्नती महाले नावाची तरुणी शिक्षण घेत होती. त्या खाजगी क्लास चालकाने तिला अपमानास्पद वागणूक दिली, बेंचवर उभं केलं, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींसमोर तिचा अपमान केला. त्याच त्याला ताबडतोबीने अटक करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि त्याचमुळे उन्नती महाले या तरुणीने धुळ्यामधल्या भाड्याच्या रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्या आत्महत्येला प्रवृत्त करण्याचं काम खाजगी कोचिंग क्लास चालकाने केलेलं आहे. म्हणून त्याच्यावर ताबडतोबीने कारवाई करण्यात यावी आणि संबंधित खाजगी कोचिंग क्लास चालवणाऱ्यांनी ताबडतोबीने पोलीस दप्तरी त्याची नोंद करावी आणि तिने आत्महत्या करण्यापूर्वी दैनंदिन वहीमध्ये आत्महत्या का केली म्हणून याची नोंद केली होती, त्याची प्रशासनाने सखोल चौकशी करून ताबडतोबीने सदर शिक्षकावर खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि तो जो मोकाट फिरत आहे त्याला अटक करावी आणि महाले कुटुंबियाला.